नमस्कार. आज दिनांक 2 एप्रिल रोजी शिरड शहापूर येथे आरंभ अंतर्गत माननीय deputy CO Shri Ganesh Wagh साहेब यांच्या मार्गदर्शनाने व औंढा येथील CDPO Shrimati Ingale madam यांच्या मार्गदर्शनाखाली शिरड शहापूर येथे आज पालक मेळावा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये गरोदर माता, 0 ते 3ची बालके व 3 ते 6चे बालके यांच्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. तसेच मातांना मेंदूचा विकास बालकाच्या व बालकाचा सर्वांगीण विकास हे आपल्या घरीच विविध साधनामधून, विविध साहित्यामधून कसा करता येईल हे पूर्णपणे मातांना समजावून सांगण्यात आलेले आहे. तसेच उपक्रम करून दाखवण्यात आलेले आहेत. ते आम्ही विविध स्टॉल लावलेले आहेत. बालकाची वजन उंची घेणे, त्यांची श्रेणी करून दाखवणे, तसंच पाऊस पाडणे, त्यानंतर बालकाचं संवेदनशील पालकत्व, यामध्ये बालकाला आहार खाऊ घालताना मातेनं कशा मनस्थितीत असायला पाहिजे, तसेच संगोपन करताना पालक हा जागरूक असायला पाहिजे, त्याच्यासाठी टिकली लावणे हा गेम घेतलेला आहे. तसेच विविध वाद्याचे आवाज ऐकवून संगीत ज्ञान, तसेच आरशामध्ये बालकाला विविध टोप्या व मुखवटे घालून मी कसा दिसतो हे दाखवण्यात आलेलं आहे. गरोदर मातेचा आहार, तसेच गर्भामध्ये बाळाला संवाद साधणे, यामध्ये बालकाचा गर्भात असताना भाषा विकास व सर्वांगीण विकास होतो, हे सुद्धा माता.